उपस्थित सर्व पत्रकार नमस्कार आपल्या माध्यमातून इंदापूरकर जनतेशी इंदापूर नगरपालिका पंचवार्षिक निवडणूक उद्या दोन डिसेंबरला मतदान होत आहे निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात आपण संविधान आलेलो आहोत आणि उद्या मतदान होत असताना आदल्या दिवशी काही धक्कादायक प्रकार आमच्या निदर्शनास आलेले आहेत या शहरात जे काही मतदार यादी चालत असताना अनेक प्रभागामध्ये अशी काही नाभ आहेत की पूर्वी कधीही ती लोक त्या प्रभागात राहिलेली नाहीत ज्या ठिकाणचा फक्त त्यांनी टाकलेला आहे त्या ठिकाणी घर अस्तित्वात नाही ज्या जर पाहिली तर शेजारी पाजारी तिथं पन्नास शंभर वर्ष जी लोक राहत आहेत त्यांना ते कुटुंब माहिती नाही आणि अशा पद्धतीनं त्यांची माहिती घेतली असता या इंदापूर शहराच्या जवळपासच्या गावातून आणि अवतीभवतीच्या तालुक्यातल्या जवळच्या गावातून ही नाव या ठिकाणी इथले असलेले नेतृत्वानी या ठिकाणी लावलेली पाहायला मिळत आहे यामध्ये अशा पद्धतीचा लावण्यामागे नेमकं हेतू काय असू शकतो हे मी इथं सांगण्याची गरज नाही परंतु प्रशासन हातात असल्या कारणानं तहसीलदारांना हाताशी घेऊन हा उद्योग गेली वर्ष सहा महिन्यापूर्वी या जा असलेल्या इथल्या असलेल्या मंत्री मोदयांनी केलेलं आहे आणि याची मला पूर्वीच माहिती होती पण आज मी म्हटलं ती नावं आलीत का नाहीत ती खात्री करावी प्रत्येक प्रभागातल्या लोकांना या ठिकाणी त्याच्याबद्दलचा माहिती घ्यायला सांगितली तर सबतर सबतर जी माहिती समोर येते तर काही प्रभागामध्ये वीस पंचवीस मतापासून काही प्रभागामध्ये सत्तर सत्तर मतापर्यंत अशा पद्धतीची पद्धतीचीवं या इंदापूर शहरामध्ये लावली गेलेली आहेत आणि अशा पद्धतीनं जर बाहेरचे लोकांना इथं त्याचा काळ इतका संबंध आहे ते इथं राहत नाहीत त्यांना इथलं म्हणजे इथल्या गोष्टीची कुठलीच जाणीव नाही संवेदना नाही असा मतदार उद्या नगरपालिकेच्या निवडणुकीत मतदान कशा पद्धतीने करू शकेल त्याला ते मतदान करत असताना कुठली तरी योग्य बाजू त्याला जे वाटते ती, ती योग्य बाजू जर घ्यायची असेल तर तो, तो कमीत कमी इथला रहिवासीत असला पाहिजे अरे इतर राहतोय पण आता परंतु गेलेत कुठं काही अनेक वर्ष राहिलेत लहानची मोठी इथं झालेत किंवा नोकरी निमित्त बाहेर गेलेत किंवा या त्या वाढामध्ये स्थलांतर सम झाले अशा सारख्या अनेक गोष्टी या म्हणजे हे आपण समजू शकतो परंतु जर अशा पद्धतीने ज्यांचा काहीच संबंध नाही अशी जर मतदार या ठिकाणी मतदानाला येत असतील तर निवडणूक लोकशाही या गोष्टीला काही अर्ज होणार नाही like त्यामुळं ना अशा असलेल्या मतदारांचे नाव मतदार यादीमध्ये आणणार प्रशासन हे प्रशासन म्हणजे आता कशा पद्धतीने त्यांनी आम्ही आता आरोकड जाऊन ही तक्रार करणार आहोत आणि त्यांना याच्याबद्दलची माहिती देऊन त्यांनी याचा अभ्यास करावा आमचा अभ्यास झाला आहे म्हणून आता वास्तविक हेत्यांचं काम आहे निवडणूक आयोगाचं काम आहे निवडणूक आयोगाचं काम इथलं प्रशासन करत हे निपक्षपातीपणे करत नाही असा याचा अर्थ होतो याच्यामध्ये जे कोणी हलगर्जीपणा ज्यांनी केलाय किंवा अधिकारी असेल किंवा बीएल बी एल ओ असेल कोणी कुठला अधिकारी असेल तर याची चौकशी करण्याची मागणी आम्ही आरोपण करणार निवडणूक प्रक्रिया आणताय लोकशाहीला ठरणारी कृती करताय अशा पद्धतीनं हे बोगस मतदान लावून या ठिकाणी जनतेचा जो आवाज आहे खऱ्या अर्थाने जनतेला जे पाहिजे जनतेला जे पाहिजे ते मिळून न देण्याचा हा उद्योग हा काही चांगला विषय नाही त्यामुळं या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना या विषयातली आम्ही लेखी तक्रार देणार आहोत आणि त्या पद्धतीनं त्यांना याच्यामध्ये माहिती जर घेतली कायद्याची यात बोगस बंद करताना जर कोण सापडलं तर सात वर्षाचा तुरुंगवास आहे आणि प्रत्येक बोटवरती माझे शेकडोरी कार्यकर्ते आहेत मला ते माहिती आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या निदर्शनात जर असं कोणी बुथवरती हो येऊन जर तिथं मारखान करतोय दिसलं आणि जर काही विचित्र प्रसंग जर ओढवला तर काय उद्या पोलीस कंप्लेंट होईल पोलीस कंप्लेंट झाली तर तोच मनुष्य रेकॉर्ड वरती त्याची चौकशी होईल निवडणूक आयोग निर्णय करेल आणि त्याच्यावरती कायदेशीरित्या गुन्हा दाखल होईल त्यामुळं आपल्या माध्यमातून अशा बोगस मतदान करणाऱ्या सगळ्या बोगस मतदारांना मी या ठिकाणी आवाहन करतो की खरंच जर तुमचा इंदापूरशी संबंध असेल तर तुम्ही नक्की मतदानात या तुम्हाला कुठलीही अडचणी ना, येणार नाही कोणी रोखणार नाही पण जर खरंच तुमचा इथं संबंध नसेल आणि तुम्हाला पक्क माहिती आहे की आपलं नाव काहीच कारण नसताना कुठल्या तरी पुढे सांगण्याहून इथं लावलेलं आहे नेत्याच्या सांगण्याहून इथं लावलेलं आहे हे तुम्हाला माहिती असताना इंदापुरात येऊन मतदान करणं हे तुमच्या दृष्टीनं धाडसाचं ठरेल एवढं मला या तुमच्या प्रसारमाध्यमातून त्या असलेल्या बोगस मतदानापर्यंत हा मला एक संदेश द्यायचा आहे कोणी ऐकणार नाही आणि लोक त्या प्रसंगाला सामोरं जावं लागेल म्हणून सगळ्या लोकांनी याच्यामध्ये विशेष काळजी घ्यावी आणि मतदान हे योग्य पद्धतीनं होईल त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा एक गैरव्यवहार त्या मतदान केंद्रावरती वगैरे काही होणार नाही संख्येने आम्ही जास्त आहोत म्हणून आम्ही देखील सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे आता ही मतदान प्रक्रिया उद्यापर्यंत राहील पण परवा पासून आपल्याला सगळ्यांना आपलं असलेलं गावपण गावाचं वातावरण हे उत्तम पद्धतीनं ठेवायचं आहे तर कुठल्याही पद्धतीचा संघर्ष वगैरे अजिबात होत यायचं नाही ते उद्या थोडंसं मतदान पुढं वाढून घेताना थोडीशी काही झाली का किरकोळ काही गोष्टी पुरपूर होत होत असते पण त्याच्यातून कुठेही टोकाची भूमिका कोणी घ्यायची नाही अशा पद्धतीच्या सूचना मी माझ्या पद्धतीनं माझ्या कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत त्याची पूर्णपणे काळजी घेण्यासाठी प्रत्येक प्रभागामध्ये माझे काही प्रमुख कार्यकर्ते फिरत आहेत आणि तिथं उद्या बुथवरती देखील ते असणारे कोणताही गैरप्रकार त्या बुथवरती होणार नाही याची काळजी माझे कार्यकर्ते घेणार आहेत म्हणून सर्व असलेल्या कार्यकर्त्यांना देखील आवाहन करतो की आपलं गाव आहे आपल्या गावच्या या निवडणुकीला निवडणूक म्हणजे शेवटी एक उत्सव आहे लोकशाहीचा हा लोकशाहीचा उत्सव आहे या उत्सवाला कुठलाही गालबोट लागणार नाही याची विशेष काळजी ही आपण घेतली पाहिजे कारण शेवटी आपलं गाव आहे आणि आपला असलेला इथला समाज आहे त्यामुळं या सगळ्या गोष्टीची नोंद प्रशासनाने तोबडतोब घ्यावी आणि हे जे काही उद्या जर अशा काही गोष्टी जर घडल्या तर मला असं वाटतं की याला कार्यकर्ते जबाबदार राहणार नाही आहेत ना चौकशी अंतिम दिलंच ना पुढं कोण असणार आहे तहसीलदार खालचे त्यांचे अधिकारी तलाठी ते तहसीलदार अपेक्षित लोक नगरपालिकेतील लोक या पलीकडे कोण असणार आणि याला जबाबदार अशा पद्धतीनं या सगळ्या लोकांची चौकशी जर उद्या झाली तर त्यांनाही या गोष्टी भोगाव्या लागतील त्यामुळं निपक्ष मातीपणाने आपण या ठिकाणी नीट काळजीपूर्वक आजच या विषयावरती निर्णय करावा जर हे मोग समाधान आहे तुमच्या लक्षात आम्ही जर आणून दिलं तर या मतदारांना उद्या तिथं मतदान करून द्यायचं नाही याची जबाबदारी आम्हा असलेल्या कार्यकर्त्यांपेक्षा प्रशासनाने घ्यावी म्हणजे संघर्ष टळेल असं माझ्यासारखं या इथं मी उमेदवार आहे म्हणून माझं असं मत आहे संघर्ष टळायचा असत ते प्रशासन टाळू शकतात प्रशासनाची इच्छाशक्ती असायला हवी आणि ते प्रशासन योग्य तो, तो निर्णय करेल अशी मला खात्री आहे नाव आहे साधारणत लक्षात घेतलं तर अजून काही नाव येत आहेत चार पाचशे नाव तर सहज दिसत त्यात अशा पद्धतीनं चुकीचं काम हे होण्याची शक्यता आहे ते होऊ नये म्हणून आधीच प्रशासनाला जागा करण्यासाठी म्हणून नाव कोणत्या कोणत्या गावाचे आहेत काही तसं माहिती मिळाली का ती यातलं काही पोतकुलवाडी आहे गावडे कंपनी आहे की तालुक्यातले काय आहेत बारामती तालुक्यातले काय आहेत दौंड तालुक्यातले आहेत वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत आम्हाला हे झाल्यानंतर

या नगरपालिकेच्या निवडणुका आम्ही लढवतोय आम्हाला दिसत नाही त्यांची नाव वेगवेगळ्या ग्रामपंचायतीत आहे कार्यकर्त्यांचं म्हणणं काम चालू आहे आता आपल्याला यामध्ये हे की आपण हे हा विषय आपल्या माध्यमातून या लोकांपर्यंत न्यावा आणि पुढचा असलेला जो काही संघर्ष आहे तो टाळावा अशा पद्धतीची या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो याबद्दल प्रशासनाला काही के केलंय जे कल्पना दिलेली आहे देतोय आता लेखी पत्र देतोय ते आमच्या ॲडव्होकेट देतील सेक्शन वाईज देतील त्याच्यात ते त्यांचं एवढं किती चुकीचं आहे तर त्यावरती काय ॲक्शन घेतील इलेक्शन अधिकारी त्याच्यावरती पण यामध्ये ऍक्शन होते आणि बोगस मतदान करणाऱ्यावरती ऍक्शन होते माझ्या माहितीनं त्याला सात वर्षाची शिक्षा आहे सरळ सरळ त्याच्यामध्ये त्या पद्धतीनं बोगस मतदान करणाऱ्या लोकांना परत एकदा माझं आव्हान आहे की दहा वेळा विचार करून येते या मतदान करायला नेता सांगतो म्हणून जर करायला याल आणि फसाल तर कुणी नेता परत पाठीशी उभा राहत नाही आम्हाला चांगली माहिती तालुक्यात मोठ्या प्रमाणात बोगस मतदानाचा विषय समोर येत असताना काही ठिकाणी मुंबईसारख्या सारख्या ठिकाणी चाळीस चाळीस वर्ष लोक राहतात तिकडे त्यांचा सर्व रेकॉर्ड आहे तर इंदापूर तालुक्यात ते मतदान दहा दहा वीस वीस हजार घेऊन लावल्या त्याला जबाबदार कोण आहे प्रशासन आहे प्रशासनाचं काय यंत्रणा जी आहे जी काही पुस्तकं म्हणजे यामध्ये सांगितले जात कायदा त्याला काही सिस्टम आहे त्या का काही अधिकारी काम करणार प्रशासनातले मुख्य अधिकारी अनेक ऑफिसर त्यामध्ये आहेत आणि त्यांची जी जबाबदारी आहे ती सर्व सरळ ते आहेत असं त्याचा अर्थ होतो मग त्याच्यामध्ये काम जर त्यांनी नीट नाही केलं तर कारण काय प्रशासनाची जबाबदारी पण दुसऱ्यावर म्हणावं लागेल की प्रशासन का काम करत नाही असं त्याचा अर्थ होत आता आता बघा मागच्या वेळेला काहीतरी एकोणीस हजार सातशे आठशे मतदान होत वाढलेलं मतदान हे आम्ही जे मतदान वाढवत होतो त्यावेळेला हे शिफ्ट झाले मयत झाले नवीन नुण लग्न होऊन आले हे तीन साडेतीन हजार मतदान वाढतं साधारणतः ते जर पकडलं तर ते ठीक आहे पण हे पंचवीस हजारापर्यंत आकडा ज्या अर्थी जातो ते एकोणीस हजार पंचवीस हजार इतकं मतदान वाढत नाही केले घरी सात आठ वर्ष झाली असती एवढं मतदान कधी वाढत नाही हे कुणीतरी यात सावटपणा केलेलं आहे लक्षात दादा ज्या वेळेस मतदार यादी प्रसिद्ध होती त्यावेळेस आक्षेप का घेतले आक्षेप घेतलेले त्यानंतर मी आक्षेप घेतलेले त्याला कचऱ्याची टोपली दाखवली गेली म्हणूनच ते आरोप करतोय माझ्यासारखे मी त्या तहसीलदारला पन्नास वेळा फोन केले पण त्यांनी ऐकायचं कुणाच हे ठरवलेलं आहे अलग लक्षात त्यामुळं ते योग्य वेळेला आम्ही योग्य शासनाला मदत करण्याची भूमिकेत होतो पण त्यामधले ते प्रशासकीय अधिकारी यांना स्वतःच्या कामापेक्षा राजकारण महत्वाचं वाटत करणार काय आता तुम्ही म्हणले की कुणीतरी चावडपणा केला चावड माणसाचाच अधिकारी आहे अधिकाऱ्यांचा प्रत्येकानी काही काहीतरी डोक्यात विषय घेऊन तो अधिकारी तिथे बसतो त्याला काय ते स्वतःच्या काही दिसत नसेल काय लोकशाही काय देश काय तिकडं राहिलं काय गेलं काय त्याला काय घेणं गेलं अरे त्याला त्यांची ते नोकरी त्यांची छोकरी त्यांच्या इकडं त्याला कोण पैसे देत त्याच्यावरती काम करण्याची पद्धत दादा आता जे तहसीलदार आहेत प्रॉपर त्यांच्या गावाचे जवळजवळ सत्तर मतदार त्यांच्या गावचे निरने गावामध्ये लागलेले आहेत त्याबद्दल तुमचं आहे ना तेच सांगतो की या पद्धतीनं जर कारभार होत असेल तर तुमचा हातात अधिकार आहे म्हणून तुम्ही तो अधिकार कशाही पद्धतीनं वापरायचा या अधिकारच्या काळात प्रशस्त्रामध्ये असल्या गोष्टी फार घडत आहेत इथं बसून सगळ्या देशाचा राज्याचा कारभार सुधारेल असा काही माझा दावा अजिबात नाही पण मी जी इथं जिथं आहे इथं ह्या तालुक्यामध्ये तरी इथून तुमच्या काळामध्ये प्रशासन मला सर्व पद्धतीनं चालवण्यासाठी मला संघर्ष करावा लागणार हे मला लक्षात येत आहे त्यामुळं प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा मला आहे की आम्ही कधीही तुमच्या कामात हस्तक्षेप केलेला नाही मी दाखवून दे की तुमच्या ऑफिसमध्ये येऊन बसतोय आणि असंच करा तसंच करा सांगतोय असं कदापि कधी केलेलं के नाही माझी ती कार्यपद्धती नाही किती लोकांची ती कार्यपद्धती आहे याच्याबद्दल मला संपूर्ण माहिती आहे आणि ती माहिती आजपर्यंत मी ती त्या विषयात कधी समोर गेलो नाही पण आता मला त्याची गरज वाटते त्यातून सामान्य माणसा अन्याय होणाऱ्या अनेक घटना गोष्टी या तालुक्यामध्ये घडत आहेत त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये अशा चुकीच्या पद्धतीनं प्रशासनात अधिकारी काम करत असेल तर त्याला संघर्ष करून सळ की पळू करून सोडणं हा माझा जुना असलेला म्हणजे एक प्रकारचं माझं ते कामच होतं कुठल्याच पद्धतीचा अन्याय ते प्रशासनाने जनतेवरती व्यक्तीवरती केलेला आपल्याला चालणार नाही त्यामुळे प्रत्येक प्रशासनातल्या प्रत्येक अधिकाऱ्यांनी इथून पुढच्या काळामध्ये ही गोष्ट लक्षात ठेवावी आजपर्यंत सगळ्यांना तुम्ही गृहीत धरून चाललाय आता मराठा तुम्ही गृहीत धरू नका तालुका मध्ये जिल्हा पंचायत लागते आता आजपासूनच त्या विषयाला ही निवडणूक या निमित्तानं तुम्ही जर हा विषय गेला आणि ही निवडणूक झालं तर आम्ही त्याच कार्यकर्त्यांना जेव्हा बोलवणार तेव्हा आम्ही या विकास आघाडीच्या माध्यमातून आता जशी विकास आघाडी तशीच तालुक्यात आमचे राहणार त्यावेळेला सुरुवातच आम्ही या बोगस मतदाना बसून आणि त्याची प्रोसिजर जे आहे ते प्रोसिजर करून निवडणुकीला आपल्याला सामोरं जावं लागेल अशा पद्धतीचा प्रयत्न आमचा तुम्ही तक्रार करून ही जर प्रशासकीय प्रशासनाने काय कारवाई नाही केली तर पुढचं पाऊल काय असेल आम्हाला कारवाई करावं लागेल झाला आपण आता बोलताना सांगितलं म्हणजे आप यापूर्वी अगोदर आपल्याला कल्पना होती की अशा पद्धतीचे बोगस मतदार यामध्ये नोंदी झालेली आहे उद्या जर प्रश्न असा आपल्यावरती विचारण्यात आला की आपल्याला कल्पना याबद्दल माहिती होती तर मग त्यावेळेस आपण आवाज का उतरलो नाही बोगस मतदान म्हणजे कुठल्या पद्धतीचं की त्या वॉर्डात ना होतो त्या वॉर्डात गेलो विधानसभेला हे होतं जो प्रत्येक प्रभागात जे मतदान असत ते विधानसभेला ते असं म्हणतं सुट्ट इकडे तिकडे टाकतात मुद्दाम टाकतात तर मी जेव्हा चौकशी करायला गेलो तेव्हा या अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की विधानसभेची जी, जी यादी असते ती फोडायची आणि परत नगरपालिकेसाठी एकत्र जोडायची त्याच्यावरती जो आमचं काम चालू आहे त्यामुळे काही बोगस मतदार नाही असं त्यांनी सांगितलं मी विश्वास ठेवला पण आता जेव्हा कार्यकर्ते सांगू लागले मतदार चालू लागले मतदार चालताना लक्षात आलं की त्यांनी आपल्याला धोका दिलेला आहे सांगितलं एक केलं एक त्याचा अर्थ आहे चुकीच्या चुकीच्या गोष्टीला भाजपच नुकसान नाही चुकीच्या गोष्टीला जाब हा विचारलाच झाला आणि इथून पुढच्या काळामध्ये तो जाब आपण विचारणार